नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पॅनकार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर जुने पॅनकार्ड बंद होणार असून नव्या पॅन कार्डसाठी किती खर्च येणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, पॅनकार्ड धारकांसाठी अत्यंत मोठी अपडेट आली आहे. तर लवकरच पॅनकार्ड बंद होणार आहेत, तर त्याऐवजी नवे पॅनकार्ड काढावे लागणार आहे. पण हे सर्व पॅनकार्ड बाबत होणार नसून काही ठराविक लोकांनाच पॅनकार्ड बदलावे लागणार आहे. तर याबद्दलचा अध्यादेश भारत सरकारने काढला आहे. तर काय आहे हे नक्की प्रकरण जाणून घेऊयात. तर भारत सरकारने पॅन 2.0च्या नवीन आवृत्तीला मंजुरी दिली आहे. तर यामुळे देशातील सुमारे 78 कोटी लोकांना आता त्यांचे पॅनकार्ड बदलावे लागणार आहे. तर या बदलाचा मुख्य उद्देश म्हणजे करदात्याच्या काही गोष्टी सुलभ होणे हा आहे. तर सरकारच्या मंजुरीनंतर त्यांचा पॅन क्रमांकही बदलणार का आणि नवीन कार्ड बनवण्याची प्रक्रिया काय असेल असा प्रश्न करदात्यांच्या मनात निर्माण होत आहे. तर याच सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात. तर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबद्दल माहिती दिली आहे. तर पॅन कार्डची नवीन आवृत्ती नवीन फीचर्सशी सुसज्ज असणार आहे, पण तुमचा पॅन क्रमांक तोच राहणार आहे. तर या कार्डवर एक QR code दिला जाईल, ज्यामध्ये तुमची सर्व माहिती असणार आहे. त्याचा वापर करून आयकर भरणे किंवा कंपनी रजिस्टर करणे किंवा बँक खाते उघडणे सोपे होणार असल्याचे म्हटलं जात आहे. तर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणतात की पॅन कार्डच्या अपग्रेड व्हर्जनसाठी सामान्य माणसाला काहीही करण्याची गरज नाही. यासाठी तुम्हाला कुठेही अर्ज करण्याची गरज नाही किंवा कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. तर देशातील ज्या 78 कोटी लोकांना पॅनकार्ड जारी करण्यात आले आहेत त्यांना विभागाकडून नवीन पॅनकार्ड पाठवले जाणार आहेत. तर पॅनकार्ड अपग्रेड करण्याच्या प्रक्रियेत क्रमांक बदलले जाणार नाहीत असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तर प्रत्येकाचा पॅन क्रमांक सारखाच राहणार आहे आणि जोपर्यंत नवीन कार्ड तुमच्या हातात येत नाही तोपर्यंत तुम्ही तुमची सर्व कामे जुन्या पॅन कार्डच्या माध्यमातून करता येणार आहे. तर नवीन कार्डसाठी कुठेही अर्ज करण्याची गरज नाही, तर त्यासाठी कोणतेही पैसे खर्च करण्याची गरज नाही. तर सरकारकडून नवीन पॅनकार्ड थेट तुमच्या पत्त्यावर पाठवण्याची सोय करण्यात आली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.